हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 6 जुलै, वार आहे रविवार आणि आज आलेली आहे आषाढी एकादशी. तर तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. आषाढी एकादशी ही वर्षातली सर्वात मोठी एकादशी असते आणि आपल्या हिंदू धर्मात या आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. वर्षभरात येणाऱ्या 24 एकादशींपैकी आषाढी एकादशी ही खूप महत्त्वाची असते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी तसेच देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. या आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत भगवान विष्णू हे योग निद्रेत जातात आणि या 4 महिन्याच्या कालावधीत चातुर्मास असं म्हटलं जातं. पद्म पुराणामध्ये या आषाढी एकादशीचं महत्त्व खूप मोठं सांगितलं आहे. जो व्यक्ती या दिवशी व्रत करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःखाचे निवारण होते, त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद हा प्राप्त होतो. त्यामुळे त्या व्यक्तीने केलेले सर्व वाईट पाप कर्म हे सुद्धा नष्ट होतात आणि म्हणूनच या दिवशी सर्वजण दिवसभर व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करत असतात, विठ्ठलाची पूजा करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सुद्धा सांगितले जातात. जर या पवित्र दिवशी आपण काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज रविवारी आषाढी एकादशीला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही 1 वस्तू, त्यामुळे घरातील भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, नजरबाधा ही नष्ट होऊन 7 पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी एकादशीला करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, पण जास्तीत जास्त तुम्हाला प्रयत्न करायचा आहे की सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय कराल.
कारण या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, दिवे लागण्याची वेळ असते आणि या वेळेत आपण जर उपाय केला तर त्या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. कारण या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. जर आषाढी एकादशीला आपण हा उपाय केला तर आपल्या घरात केला तर या उपायाचं आपल्याला कुठलंच फळ हे प्राप्त होतं. तर पहा, वास्तुशास्त्रानुसार जर घरामध्ये काही दोष असेल, वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल, घरामध्ये सुख शांती त्याचबरोबर कौटुंबिक प्रगतीमध्ये बाधा तसेच अडचणी निर्माण होत असतात. घरात वास्तुदोष असल्यामुळे व्यक्तीवर किंवा व्यक्तीच्या भाग्यावर त्याचा वाईट परिणाम सुद्धा पडत असतो. तसेच घरातील प्रत्येक व्यक्तींना अनेक समस्यांना सुद्धा सामोरं जावं लागत असतं. आणि वास्तुशास्त्रानुसार कापूर हा घरातील वास्तुदोष, पितृदोष किंवा नजरबाधा दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा मानला जातो. आणि जेव्हा एखादी विशिष्ट तिथी असते तर तेव्हा त्या तिथीवर आपण या कापराच्या संबंधित काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. या आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे देवतत्व एकवटलेलं असतं आणि त्यामुळेच पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते. त्यामुळे सर्व देवी देवतांचे जे दैवी शक्ती असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणूनच आपण जर अशा वातावरणामध्ये काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होत असतं. जर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरामध्ये आजारपण असेल, आलेला पैसा आजारपणामध्येच निघून जात असेल, आपल्याला घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आपल्या घरात सतत पैशांच्या अडचणी येत असतील, कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, मुलाबाळांची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या घरात असणारी गरिबी दरिद्रता ही आपल्या आयुष्यातून जाण्याचं नावच घेत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी, कायमच्या संपण्यासाठी आपल्याला हा कापुराचा उपाय जो आहे तर तो आपल्या घरात आज संध्याकाळी म्हणजेच 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत करू शकता. तर हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या दिवशी तुपाचा दिवा लावण्याला विशेष महत्त्व आहे, म्हणून तूप असेल तर आवर्जून तुपाचा दिवा लावा, नसेल तर मग तुम्ही तेलाचा लावला तरीही चालेल. हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये एक अखंड लवंग, एक कापूरवडी टाकायची आहे आणि असा हा दिवा आपल्याला लावायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तसेच एक दिवा हा तुम्हाला तुळशीजवळ सुद्धा लावायचा आहे, कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आषाढी एकादशीची पूजा असेल किंवा व्रत असेल तर ते तुळशीच्या पूजेशिवाय अपूर्ण मानले जाते, म्हणून तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावा आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे पूजेचं ताट असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि या ताटामध्ये तुम्हाला कापूर जाळण्याचं भांडं ठेवायचं आहे किंवा मातीची पंती असेल तर ती घेण्याचा प्रयत्न करा. तर ती पंती तुम्हाला ठेवायची आहे किंवा तुमच्याकडे यापैकी काहीच नसेल तर तुम्ही अगदी साधी प्लेट घेतली किंवा वाटी घेतली तरी सुद्धा चालेल. तर आता या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ घेताना चांगले घ्या, कुठे तुटलेले फुटलेले काळपट पडलेले असे तांदूळ घेऊ नका.
त्यानंतर त्या तांदळावर आपल्याला 7 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर मग तुम्ही साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. आता या 7 कापराच्या वड्या ठेवताना त्यातील एक कापराची वडी तुम्हाला तांदळावरती ठेवायची आहे आणि बाकीच्या कापराच्या वड्या तुम्हाला ताटामध्ये साईडला काढून ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला त्या प्लेटमध्ये त्या कापराच्या वडीसोबतच 3 हिरव्या वेलची सुद्धा ठेवायच्या आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला एक अखंड लवंग घ्यायची आहे आणि ती सुद्धा तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरासमोर उभं राहून आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर काहीच हरकत नाही, नाही टाकलं तरी सुद्धा चालेल, पण असेल तर आवर्जून टाका. आणि हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हरिपाठ घ्यायचा आहे आणि या कापराने तुम्हाला देवघरातल्या देवांची आरती ओवाळायची आहे. जेव्हा एक कापराची वडी संपत आली की पुन्हा साईडला आपण तामणामध्ये किंवा ताटामध्ये ज्या 6 कापराच्या वड्या ठेवलेल्या आहेत तर त्यातील एक कापराची वडी पुन्हा ठेवायची आहे आणि असं तुम्हाला करून एक एक करून 7 कापराच्या वड्याच्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. देवघरामध्ये हरिपाठ करून झाल्यानंतर ते तामण तसंच हातामध्ये घेऊन तुम्हाला त्याचा धूर जो आहे तर तो कापराचा धूर हा संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे आणि फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आहे. त्यानंतर हे भांडं तिथून उचलून आणायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत यातल्या कापराच्या वड्या जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यामधल्या सगळ्या वस्तू जळून शांत झाल्यानंतर रात्रभर ते भांडं तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे आणि त्यानंतर त्या भांड्यामध्ये जे तांदूळ असतील जळालेले तर ते तांदूळ तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली किंवा डस्टबिनमध्ये किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ती पणती किंवा प्लेट जी आहे तर ती स्वच्छ करून तुम्ही परत वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो आज आषाढी एकादशीला आपल्या घरामध्ये रात्री आवर्जून करायचा आहे. करून पहा, याचा खूप चांगला असा अनुभव तुम्हाला येईल. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग घरातल्या पुरुषांनी किंवा इतर कोणत्याही सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला जर कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल तर तुम्हाला सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल तर तुम्हाला दररोज आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये कापराचं जे तेल असतं तर त्याचे 1 ते 2 थेंब टाकायचे आहेत. कापुराचं तेल तुमच्याकडे नसेल तर एक कापराची वडी घ्या आणि ती बारीक चुरगळून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. काही दिवसातच तुम्ही हा उपाय करून बघा. त्यामुळे बघा तुमच्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल, जे काही दोष तुम्हाला लागलेले असतील तर ते निघून जातात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळू लागते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही कापराचा करायला सुरुवात करा. त्याचबरोबर आपली अडलेली कामं पूर्ण होण्यासाठी, आपल्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि प्रत्येक कामात यश मिळवण्यासाठी आषाढी एकादशीपासून आपल्या जवळ नेहमी आणि नेहमी एक तुम्हाला तुळशीची काडी किंवा एक तुळशीचं मूळ जे असतं तर ते आपल्यासोबत ठेवायला सुरुवात करा. असं केल्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या चांगल्या घडत राहतात. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील तर तुमच्या हातात पैसा टिकत नाही किंवा तुमच्या कष्टाला मेहनतीला काही केल्या यश मिळत नाही. तर आज आषाढी एकादशीच्या दिवशी आपण जिथे कुठे विठ्ठलाची पूजा केलेली आहे, आपल्या घरामध्ये विष्णूंची पूजा केलेली आहे, तर तिथे तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे नाणं तिथेच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये ते बांधून आपल्या पर्समध्ये किंवा पतीच्या वॉलेटमध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. त्यामुळे लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास हा कायम राहतो. तर अशा पद्धतीने तुम्ही हा एक उपाय सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा करू शकता. कारण आषाढी एकादशीचा हा जो दिवस आहे तर तो लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या आषाढी एकादशीला आपण जे काही उपाय करतो किंवा जे काही सेवा करतो तर त्याचं आपल्याला निश्चितच फळ हे मिळत असतं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.